सध्या मार्केटमध्ये स्वस्त असलेले टोमॅटो आपण दीर्घकाळ काही घरात स्टोअर करून ठेवू शकत नाही, म्हणूनच आज आपण या टोमॅटोपासून टोमॅटोची पावडर तयार करणार आहोत. एकदा काही टोमॅटो पावडर आपण करून ठेवली ना तर त्यापासून आपण सरबत, सूप, मॅगी, पिझ्झा, बर्गर, रोजच्या आहारातील सुक्या भाज्या, रसभाज्या यासाठी आपण तिचा वापर करू शकतो. म्हणजे रोजच्या आहारामध्ये आपण जिथे जिथे टोमॅटोचा वापर करतो ना तिथे तिथे आपण ही टोमॅटो पावडर वापरू शकतो. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. चटपटीत लाल चुटूक टोमॅटो पावडर. टोमॅटो पावडर बनवण्यासाठी आपल्याला दोन किलो लालबुंद कडक ताजे गावरान टोमॅटो घ्यायचे. गावरान टोमॅटो चवीला आंबट असतात म्हणून आपल्याला गावरान टोमॅटो घ्यायचे. आता हे गावरान टोमॅटो आपल्याला दोन तीन वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे. आता या सर्व टोमॅटोंचा देठाकडील भाग आपल्याला अशा पद्धतीनं कट करून घ्यायचा आहे, कापून घ्यायचा आहे आणि याचे आपल्याला चार भाग करून घ्यायचे. आणि टोमॅटोचे चार भाग केल्यानंतर प्रत्येक फोडीमधील टोमॅटोमधील गरामधील ज्या बिया असतात ना त्या बिया आणि रस आपल्याला काढून टाकायचा. पाहताय ना तुम्ही टोमॅटोच्या फोडी मी आतल्या बाजूनं कशा अगदी प्लेन करून घेतल्यात, सर्व बिया काढून टाकलेल्या आहेत. टोमॅटोमध्ये ए आणि सी जीवनसत्व भरपूर प्रमाणात असतं, जे केवळ रोगप्रतिकार शक्तीचं रक्षण करतं असं नाही तर डोळे आणि त्वचा यांच्या आरोग्याचंही रक्षण करतं. टोमॅटोमध्ये फायबरचं प्रमाण जास्त असल्यानं पचनक्रिया व्यवस्थित पार पडते आणि एवढंच नाही तर टोमॅटो पावडरच्या वापरानं आपल्या त्वचेचं आरोग्यही सुधारतं. टोमॅटो पावडरच्या वापरानं त्वचेवरील डाग जाऊन त्वचेला चकाकी येते आणि ब्लॅकहेड सुद्धा जाण्यास मदत होते आणि उन्हामुळे टॅन झालेली म्हणजे काळवंडलेली त्वचा देखील उजळते. हे पहा आपल्या सर्व टोमॅटोच्या चार चार फोडी करून त्याच्या आतल्या सर्व बिया काढून झालेल्या आहेत. मी टोमॅटोच्या बिया आणि रस काढण्यासाठी चार फोडी केल्या आहेत. तुम्ही जर दोन फोडी करून बिया आणि रस काढलात तरी सुद्धा चालणार आहे. आता हा जो काढून झालेला टोमॅटोचा रस आणि बिया आहेत हे आपण टोमॅटो पावडरसाठी वापरणार नाही आहोत, त्याचा तुम्ही इतर गोष्टींसाठी वापर करू शकता. आता हे पहा आपण प्रत्येक टोमॅटोच्या चार फोडी करून घेतलेल्या आहेत. आता प्रत्येक फोडीच्या आपण तीन किंवा दोन फोडी करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण जितक्या बारीक फोडी करू ना तितके आपले टोमॅटो लवकर सुकणार आहेत, म्हणून आपल्याला एका फोडीच्या दोन फोडी करायच्या. हे पहा आपल्या सर्व टोमॅटोच्या फोडी करून झालेल्या आहेत. आता एका पसरत ताटामध्ये अथवा परातीमध्ये आपल्याला ह्या फोडी अशा पद्धतीनं ठेवून घ्यायच्या आहेत आणि आता आपल्याला हे टोमॅटो कडक उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर अशाच पद्धतीनं परातीमध्ये सुकून घ्यायचे असेल तसंही तुम्ही करू शकता, परंतु मग काय होतं या टोमॅटोंना पाणी सुटतं आणि मग आपल्या तयार झालेल्या टोमॅटो पावडरचा एक उग्र असा दर्प यायला लागतो. म्हणून हे पहा मी टोमॅटो परातीमध्ये म्हणजे ताटामध्ये सुकून घेणार नाहीये, तर हे पहा खाली सुती कापड अंथरलंय आणि त्यावर मी या टोमॅटोच्या फोडी पसरवून घेतलेल्या आहेत. कापडावर फोडी पसरवून घेतल्यानंतर त्यावर पुन्हा एक कापड झाकण म्हणून घालायचंय आणि दिवसभर कडकडीत उन्हामध्ये आपल्याला ह्या टोमॅटोच्या फोडी सुकवून घ्यायच्या आहेत. आणि लक्षात ठेवा आपल्याला या टोमॅटोच्या फोडी उन्हामध्ये जितक्या शक्य असेल तितक्या पटकन सुकवून घ्यायच्यात. जर तुम्ही या टोमॅटोच्या फोडी सावलीमध्ये सुकवल्यात ना तर त्याला खूप कालावधी जातो आणि मग या फोडींना उग्र दर्प येतो. हे पहा, एक दिवस पूर्ण कडक उन्हामध्ये आपल्या फोडी अशा प्रकारे निम्म्या सुकल्या आहेत आणि म्हणून त्या मी एका स्टीलच्या ताटामध्ये काढून घेतलेल्या आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा कडक उन्हामध्ये सुकवून घेतल्यात. पहा बरं किती कडकडीत सुकल्यात. आवाज तर आहे का? ऐकलात ना आवाज? सुकल्यात ना अगदी कडकडीत. आणि आत्ता जरी या फोडी तुम्हाला अगदी काळपट दिसत असतील ना, परंतु पावडर केल्यानंतर त्या इतक्या काळपट दिसणार नाहीयेत. आता मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरवर आपल्याला या फोडी फिरवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. अगदी जेमतेम अर्धा मिनिटामध्येच याची बारीक फाईन अशी पावडर तयार होते. हे पहा, आपली पावडर तयार झाली आहे. पाहिलं ना, आपल्या टोमॅटोच्या फोडी सुकल्यानंतर किती काळपट दिसत होत्या त्या आणि त्यांची पावडर पहा कशी झाली आहे ते. आणि सगळीकडे टोमॅटोचा आंबट अरोमाही दरवळतोय. तयार झालेली टोमॅटो पावडर आपण एका बोलमध्ये काढून घेऊया आणि नंतर काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवूया. आत्ता आपण अगदी छोट्या प्रमाणामध्ये ही पावडर तयार केली आहे. तुम्हाला जर अगदी खूप मोठ्या प्रमाणावर ही पावडर तयार करायची असेल ना, तर काय करायचं, आपण ही टोमॅटो पावडर सुकलेले हर्ब्स किंवा सुकलेले मसाले यांच्याबरोबर ठेवायची आणि त्यामध्ये डबीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे, म्हणजे टोमॅटो पावडरमध्ये मॉइश्चर तयार होत नाही. आणि इतर मसाल्यांप्रमाणे सहा ते आठ महिन्यानंतर या टोमॅटो पावडरचा रंग देखील थोडासा फिका व्हायला लागतो. म्हणून जर तुम्हाला ही फ्रीजमध्ये ठेवणं शक्य असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता यातील थोडीशी पावडर मी तुम्हाला पाण्यामध्ये मिक्स करून दाखवतो. पहा बरं किती लाल चुटूक रंग आलाय ते. या टोमॅटो पावडरपासून आपण टोमॅटो सरबत तर करूच शकतो, परंतु जिथे जिथे आपण रोजच्या आयुष्यामध्ये टोमॅटोचा वापर करतो ना, त्या सर्व ठिकाणी आपण ही टोमॅटो पावडर वापरू शकतो. म्हणजे पिझ्झा, बर्गर, पास्ता, सूप, पातळ भाज्या, सुक्या भाज्या, चिप्स, कुरकुरे. हे पाय माझ्याकडे पोह्यांचे मिरगुंड आहे, त्यामध्ये मी टोमॅटोची पावडर मिक्स केली आहे.
अशाच प्रकारे जिथे जिथे तुम्हाला टोमॅटोची चव हवी असेल ना, त्या त्या ठिकाणी तुम्ही टोमॅटोची पावडर वापरू शकता. तुम्ही सुद्धा मार्केटमध्ये जोपर्यंत टोमॅटो स्वस्त आहेत ना, तोपर्यंत अशा प्रकारे टोमॅटोची पावडर तयार करून ठेवा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.